झटपट तयार होणारे अगदी सोप्या पद्धतीने फक्त 3 वस्तूंचा वापर करून झटपट तयार होणारे, शिवाय पौष्टिक, लहानांपासून मोठे देखील आवडीने खातील असे हे तिळगुळ मखाणे आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण मखाणे मोजून घेऊया. येथे मी या वाटीने जवळपास 2 ते 2.5 वाटी मखाणे मोजून घेतलेले आहे. येथे आपण 1 वाटी गुळाचा पाक तयार करणार आहोत. त्यासाठी 2 वाटी मखाणे पुरेसे होतात, पण ऐनवेळी आपली गडबड होऊ नये, फजिती होऊ नये म्हणून अर्धी वाटी मखाणे यामध्ये आधीच भाजून घ्यायचे आहे. म्हणून मी येथे 2.5 वाटी म्हणजे 2 वाटी आणि अर्धी वाटी एवढे मखाणे सुरुवातीलाच भाजून घेणार आहे. भाजण्यासाठी मी येथे पसरट आणि जाड बुडाची कढई घेतली आहे. मध्यम ते मंद गॅसवर यांना आपण भाजून घेणार आहोत. मखाण्यात ओलावा असेल तर तो संपूर्ण निघेपर्यंत हाताने दाबला की अगदी सहज फोडता येईल इथपर्यंत ठिसूळ हे मखाणे भाजल्या जातील तोपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. हाताने अगदी सहज न मोडता हे मखाणे अजून थोडेसे ओलसरपणा यात आहे, अजून यांना भाजून घेऊया. तोपर्यंत आपण त्याच वाटीने 1 वाटी गूळ मोजून घेतला आहे आणि यामध्ये आता आपण 3 ते 4 चमचे तीळ घालणार आहोत, ती देखील मोजून घेतलेली आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर पुन्हा हे मखाणे आपण एकदा चेक करून घेऊया. हाताने दाबल्यावर अगदी सहज फोडता येतील आणि भुगा होईल या पद्धतीचे मखाणे येथे भाजून घ्यायचे आहे. म्हणजेच हे तिळगुळ मखाणे खाताना छान असे कुरकुरीत तयार होतात. भाजून घेतलेले मखाणे आपण साईडला काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण गुळाचा पाक देखील तयार करून घेणार आहोत. मोजून घेतलेलं 1 वाटी गूळ यामध्ये घातला आहे. गॅस अगदी मंद ठेवून हा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करताना यामध्ये पाणी मुळीच न वापरता तसंच पाक तयार करून घेऊया. मखाणे तयार करून घेण्यासाठी मी येथे ट्रेमध्ये बटर पेपर ठेवला आहे. हलकंसं गुळाचा पाक तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. गूळ घेताना येथे तो बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा मग किसून घ्यायचा आहे, म्हणजेच पाकामध्ये कुठे गुळाच्या गाठी लागणार नाही. एक समान गूळ असेल तर तो व्यवस्थित वितळतो आणि पाक देखील व्यवस्थित तयार होतो. हलकंसं मिश्रण सैल झालेलं आहे.
यामध्ये आपण पाण्याचा वापर मुळीच न करता हा पाक तयार करून घेतला आहे. येथे आपण 1 वाटी गुळासाठी 2 वाटी मखाणे हे योग्य प्रमाण आहे, पण बऱ्याच वेळेस असं होतं गुळामध्ये मखाणे टाकले की त्यामध्ये ते जास्त किंवा अधिक प्रमाण होतं, म्हणून आपण सुरुवातीलाच थोडे अधिक मखाणे भाजून घेतलेले आहे. म्हणजेच या पाकामध्ये जेवढेही मखाणे मावतील तेवढे आपण यामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित पाक कसा तयार झाला आहे हे चेक करण्यासाठी आपण पाक एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चेक करणार आहोत. यामध्ये मी थोडंसं पाक घातला आहे. पाक हाताने अगदी सहज मोडता येईल, कडक असं या पद्धतीचं तयार झालं की समजायचं अगदी परफेक्ट असा पाक आपला तिळगुळ मखाण्यांसाठी तयार झालेला आहे. या स्टेजला लगेचच आपण यामध्ये तीळ घातला आहे. पाकामध्ये तीळ घातलं की ते संपूर्ण मखाण्यांना व्यवस्थित लागतं. गॅस येथे अगदी कमी ठेवायचा आहे. गॅस बंद न करता मंद गॅसवर हे मखाणे पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत मखाणे पाकामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, सर्व बाजूला याची कोटिंग लागत नाही, तोपर्यंत गॅस मंद ठेवून चालूच ठेवायचा आहे. एकदा की सर्व मखाणे पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झाले की त्यानंतर गॅस बंद करून लगेचच तयार मखाणे आपण ट्रेमध्ये बटर पेपर ठेवला आहे त्यामध्ये काढून घेणार आहोत. येथे तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तुपाचा हात लावून त्यामध्ये हे मखाणे टाकले तरीही चालेल. मिश्रण गरम असतानाच याला चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण हे एक एक मखाणे करू शकतो. एकदाच की गोळा आपण टाकला आणि तो थंड व्हायला सुरुवात झाली की मखाणे तसाच आकार धरतात, म्हणून सुरुवातीला गरम मिश्रणाला असं पसरून घ्यायचं आहे. म्हणजेच या पद्धतीने आपल्याला एक एक मखाणा अगदी सहज असा सोडून घेता येतो. 2 ते 3 मिनिटात हलकंसं हे मिश्रण थंड व्हायला सुरुवात होते. हलकंसं मिश्रण थंड झालं की या पद्धतीने एक एक मखाणा सोडून घ्यायचा आहे. पाक अगदी परफेक्ट आहे म्हणून हे मखाणे सोडून घेताना ते हातांना चिटकत नाही. यांना खूप वेळ न ठेवता फक्त 3 ते 4 मिनिटात हे मखाणे लगेचच थंड व्हायची प्रोसेस सुरुवात होते आणि त्या स्टेजला आपण हे संपूर्ण मखाणे एक एक मोकळा करून घ्यायचा आहे.
छान कुरकुरीत कडक असे हे तिळगुळ मखाणे तयार झालेले आहेत. खायला अगदी पौष्टिक, बनवायला खूपच सोपे, क्रिस्पी असे हे तिळगुळ मखाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. झटपट तयार होणारे तिळगुळ मखाणे बनवायला अगदीच सोपे, खायला तितकेच चविष्ट, शिवाय पौष्टिक देखील. एकदा नक्की ट्राय करून बघा.